शुक्रवारी विविध भागात चौघांनी गळफास घेत जीवन संपवले. या कृत्यामागील चौघांपैकी एकाचही कारण अद्याप समोर आलेले नाही. दरम्यान गत काही दिवसांपासून शहरासह ग्रामीण भागात असे प्रकार वाढत आहे, त्यामुळे नागरिकांमधून चिंता व्यक्त होत आहे. पहिल्या घटनेतील शहरातील जोडभावी पेठ येथे एस के बार जवळ राहत असलेल्या युवराज श्याम जिंदम वय सव्वीस राहणार जोडभावी पेठ याने अज्ञात कारणावरून घरातील सिलिंग फॅनला दोरीच्या साहाय्याने गळफास घेत जीवन संपवले. दुसऱ्या घटनेत पत्रकार भवन येथील वॉटरफ्रंट अपार्टमेंट येथे राहुल बाबूराव संगेपाग वय पस्तीस राहणार वॉटरफ्रंट अपार्टमेंट पत्रकार भवन यांनी घरातील पंख्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास लावून जीवन संपवले. तिसऱ्या घटनेत विनायक नगर येथील अंबादास शेखर येलदंडी वय अठ्ठावीस राहणार विनायक नगर याने अज्ञात कारणावरून दोरीच्या साहाय्याने पत्र्याच्या अँगलला गळफास लावून जीवन संपवले. तर चौथ्या घटनेत विडी घरकुल कुंभार येथील अंबिका रमेश कोतापल्ली या अठ्ठावीस वर्षीय तरुणीने घरातील छताच्या फॅनला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवन संपवले. या प्रकरणी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथील पोलीस चौकीत अकस्मात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.